हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि आज 18 ऑगस्टला चौथा श्रावण सोमवार आलेला आहे. तर बघता बघता श्रावणातला चौथा सोमवार म्हणजे शेवटचा श्रावणी सोमवार सुद्धा आज आलेला आहे आणि यावर्षी 3 श्रावणी सोमवाराचे व्रत आपले पूर्ण झालेलं आहे आणि 3 श्रावण सोमवारी आपण वेगवेगळी शिवामूठ सुद्धा अर्पण केलेली आहे. तर आज चौथ्या श्रावण सोमवारी जव हे धान्य शिवामूठ म्हणून अर्पण करायचं आहे. तसेच बऱ्याच कॅलेंडरमध्ये जवस हा शब्द सुद्धा वापरलेला आहे. तर या दिवशी तुम्ही जव किंवा जवस हे दोन्ही धान्याची शिवामूठ जी आहे तर ती वाहू शकता. जवस जी असते तर ती लाल रंगाची असते आणि जव जे आहे तर ते गव्हाच्या साडी असतात. तर हे दोन्ही धान्य तुम्ही शिवामूठ म्हणून वाहिले तरी सुद्धा चालेल. जव हे धन आणि संपत्तीचे प्रतीक मानले जाते आणि आपण जेव्हा ही शिवामूठ भगवान महादेवांना अर्पण करतो तेव्हा आपल्याला वर्षभर धनसंपत्ती कधीच कमी पडत नाही. तसेच जव हे आरोग्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं मानलं जातं आणि म्हणूनच ही शिवामूठ वाहिल्याने वर्षभर आपलं आरोग्य उत्तम राहतं. तर या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात आणि सोमवार हा त्यांना समर्पित असणारा दिवस आहे. तर या दिवशी पृथ्वीवरती शिवतत्व हे इतर दिवसांच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि त्यामुळे या काळात केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर आज शेवटचा श्रावण सोमवार संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू, त्यामुळे घरात अखंड लक्ष्मी नांदेल, एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहे आणि कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही प्रदोष काळापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, कारण ही दिवे लागण्याची वेळ असते आणि या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेत आपण जर हा उपाय केला तर या उपायात आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होते. श्रावण महिन्यात भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांच्या आशीर्वादासाठी आपण सोमवाराचं व्रत करत असतो. या व्रतामध्ये उपवास करणं, शंकराची पूजा करणं, बेलपत्र अर्पण करणं किंवा काही प्रभावी उपाय करणं यासारख्या गोष्टी केल्या जातात. कारण श्रावण महिना हा भगवान महादेवांना समर्पित असणारा महिना आहे आणि सोमवार हा त्यांना समर्पित केलेला दिवस आहे आणि म्हणून या दिवशी आपण जर काही उपाय केले, सेवा केली तर आपल्याला सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात आणि त्यामुळे आपल्याला सौभाग्य समृद्धी प्राप्त होते.
आज चौथ्या श्रावण सोमवारी ज्या घरामध्ये हा दिवा लावला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल, कारण या दिवशी भगवान महादेवांच्या सोबतच माता पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते आणि म्हणूनच धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. दिवा हा ज्ञान आणि प्रकाश शुभतेचे प्रतीक आहे आणि जेव्हा आपण आपल्या घरामध्ये हा उपाय करतो तेव्हा आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. हा दिवा लावल्याने पृथ्वी आणि परमात्म्यातील अंतर कमी होते आणि या दिव्याने घरामध्ये सुख आणि समृद्धी येत असते. घरातील वास्तुदोष हा दूर होतो, तसेच या उपायाने घरातील आजार देखील दूर होतात. तसेच तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, इतरांकडून पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल किंवा कर्ज घेण्याची वेळ येत असेल, तर तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक कामात तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, घरातील गरिबी आणि दरिद्रता ही संपायचं नाव घेत नसेल किंवा तुमच्या कुटुंबामध्ये सतत वादविवाद, क्लेश यासारख्या गोष्टी घडत असतील तर या सर्व समस्या या उपायाने दूर होतील. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे आणि त्यामुळे तुम्ही हा उपाय संध्याकाळी नक्की करा. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर तो तुम्हाला सर्वप्रथम प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि या दिवशी तुळशीजवळ सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकता. अगदी मातीची पणती घेतली तरी सुद्धा चालेल किंवा तुमच्याकडे स्टीलचा, पितळेचा, पंचधातूचा किंवा चांदीचा जो कोणताही दिवा असेल तर तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात म्हणजे जोडवात तुम्हाला घालायची आहे. तर हे जीवाशिवाचं प्रतीक असतं आणि त्यानंतर दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते आपल्याला घालायचं आहे. तुपाचा वास जो आहे तर तो देवांना अतिशय प्रिय आहे आणि म्हणून तुपाचा दिवा जर आपण लावला तर सर्व देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल सुद्धा या दिव्यामध्ये घालू शकता. आणि यानंतर तुम्हाला ही एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये एका कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक तुम्हाला एकच काढायचं आहे. स्वस्तिकामधले 4 डॉट, साईडच्या 2 लाईन्स तुम्हाला आवर्जून द्यायचे आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून प्लेटमध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावर तुम्हाला मूठभर जव ठेवायचा आहे. जव म्हणजे जवस हे धान्य तुम्हाला ठेवायचं आहे किंवा जव तुमच्याकडे असेल तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. आज जव या धान्याची शिवामूठ असणार आहे आणि जव हे धान्य अतिशय पवित्र मानलं जातं आणि म्हणून आज जव या धान्याची शिवामूठ म्हणून आपण महादेवांना अर्पण करत असतो. आणि म्हणून तुम्हाला एक मूठभर जवचे धान्य आहे तर ते प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये 2 अखंड फुलाच्या लवंगा, 2 हिरव्या वेलची टाकायच्या आहेत. लवंग आणि हिरवी वेलची ही लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते, त्यामुळे देवी लक्ष्मी ही आपल्या घरावरती प्रसन्न होते. म्हणून 2 लवंग आणि 2 हिरव्या वेलची या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा लावून तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला 108 वेळेला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी सुद्धा चालेल. मोबाईलवरती तुम्हाला हा मंत्र लावून द्यायचा आहे आणि अगदी शांततेमध्ये बसून तुम्हाला या मंत्राचं श्रवण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या घरामध्ये ज्याही काही आर्थिक समस्या आहे, तुमच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. दिवा विझला तर मनामध्ये कोणतीही शंका न आणता पुन्हा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी दिव्याखालचं जे धान्य आहे तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे आणि 2 अखंड लवंग आणि हिरव्या वेलची ज्या आहेत तर त्या निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायच्या आहेत आणि हा दिवा तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज श्रावण सोमवारी संध्याकाळी करायचा आहे. जर तुमच्याकडे जव हे धान्य नसेल तर तुम्ही जवस हे धान्य सुद्धा घेऊ शकता, कारण आज जव आणि जवस या दोन्ही धान्याची शिवामूठ जी आहे तर ती वाहिली जाते. दोन्ही धान्य अतिशय पवित्र मानले जातात आणि त्यामुळे तुम्ही या दोनपैकी कोणतंही एक धान्य जे आहे तर ते दिव्याखाली ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही आजच्या दिवशी रुद्राक्ष सुद्धा गळ्यामध्ये धारण करू शकता. तर पहा, रुद्राक्ष जो आहे तर तो भोलेनाथांच्या अश्रूपासून निर्माण झालेला आहे. रुद्राक्षामध्ये शिवतत्व सामावलेलं आहे. तर अशा परिस्थितीत त्यांचे महत्त्व खूप जास्त वाढते आणि म्हणून आज तुम्ही दिवसभरामध्ये एक मुखी किंवा पंचमुखी रुद्राक्ष जो आहे तर तो आपल्या गळ्यामध्ये धारण करा. एक लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा घ्या आणि त्यामध्ये रुद्राक्ष घालून तुम्हाला तुमच्या गळ्यामध्ये बांधायचा आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. जर तुम्ही हा रुद्राक्ष तुमच्या गळ्यात धारण केला तर तुम्हाला मानसिक शांती मिळते, तुमचा आत्मविश्वास वाढतो, नकारात्मक ऊर्जा ही तुमच्यापासून दूर राहील. तसेच तुम्हाला उद्योग व्यवसायामध्ये यश मिळत नसेल, प्रमोशन मिळत नसेल तरी सुद्धा तुम्ही हा एक उपाय आज नक्की करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.